हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 29वा श्लोक वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, जरा मरण मोक्षाय माम आश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तत् विदुः कृत्स्नम अध्यात्मं कर्म च अखिलम. भाषांतर, जरा मरणातून मुक्त होण्याकरिता प्रयत्न करणारे जे बुद्धिमान मनुष्य आहेत ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान आहे. शब्दशः अर्थ बघूया. जरा मरण मोक्षाय, तर जरा म्हणजे काय? वार्धक्यातून. मी शब्दशः अर्थ बघत जाते आहे. <clears throat> मरण म्हणजे मृत्यू आणि मोक्षाय म्हणजे मुक्त होण्यासाठी. तर या भौतिक जगतात म्हातारपण आणि मृत्यू याने ग्रसित असलेलं हे जे जीवन आहे त्यातून मोक्षाय म्हणजे मुक्त होण्यासाठी काय केलं जात आहे? पुढे लिहिलं आहे माम आश्रित्य. भगवान श्रीकृष्ण म्हणतात माम आश्रित्य म्हणजे माझा आश्रय घेऊन, यतंती ये, ये म्हणजे जे लोक आहेत ते, यतंती म्हणजे प्रयत्न करतात. म्हणजे पहिल्या ओळीचा थोडक्यात अर्थ असा आहे की जरामरण मोक्ष, जरामरण पासून म्हणजे जरा मरणापासून मोक्ष प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतात हे लोक. कशा रीतीने? माझा आश्रय घेऊन, म्हणजेच भगवंतांना प्राप्त करण्याचा तो प्रयत्न नाहीये त्यांचा, ते भगवंतांचा आश्रय घेऊन, भगवंतांची मदत घेऊन त्यांना मोक्ष प्राप्त करायचा आहे. तर अशा लोकांना मोक्षकामी असं म्हटलं जातं. पुढच्या दुसऱ्या ओळीत म्हटलंय ते, ते म्हणजे काय आहेत? असे जे व्यक्ती आहेत ज्यांचा उल्लेख पहिल्या ओळीत केला आहे ते ब्रह्म, ते ब्रह्म म्हणजे काय आहेत? ते दिव्य जीव आहेत. तत् विदुहु, तत् म्हणजे त्या आणि विदुहु जाणतात, तर ते जाणतायत. काय जाणतायत? कृत्स्नम, सर्व काही जाणतायत. कशा बाबतीत जाणतायत? अध्यात्मम, अध्यात्म किंवा दिव्य. कर्म च अखिलम, तर कर्म च म्हणजे सुद्धा आणि अखिलम संपूर्ण. तर असे हे जे जरामरणातून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करणारे जे लोक आहेत, ज्यांना भगवंत म्हणतात बुद्धिमान लोक आहेत, ते विदुहू आहेत, ते भक्तीद्वारे भगवंतांचा आश्रय घेतात. आणि दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे की ते जाणतायत. तर इथे तीन शब्द आले आहेत बघा. ब्रह्म हा शब्द आहे, नंतर आहे आध्यात्मक, आध्यात्मम आणि कर्म. तर हे तीन शब्द आहेत ते आपल्याला पुढे वाचायला मिळणार आहेत. जसं आठवा अध्याय सुरू होईल तर त्यामध्ये अर्जुन याविषयी प्रश्न विचारणार आहे. म्हणजे आता सातवा अध्याय संपत आला आहे, तर ह्याच्यावरूनच आठवा अध्याय सुरू होणार आहे. इथे वापरले जे भगवंतांनी शब्द त्याविषयीचे प्रश्न आठव्या अध्यायात सुरुवातीला अर्जुन विचारणार आहे. एक वैष्णव आचार्य सांगतात की इथे भगवंत म्हणजे आपण भाषांतरात वाचलं ना की हे बुद्धिवान मनुष्य आहेत, तर त्यांना बुद्धिवान का म्हटलं आहे? कारण त्यांनी भगवंतांचा आश्रय घेतला आहे म्हणून त्यांना बुद्धिवान म्हटलेलं आहे. तर गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण, त्यामध्ये म्हणतात की या सातव्या अध्यायामध्ये तीन प्रकारच्या भक्तांचं वर्णन झालं आहे जे भौतिक कामनेसहित भगवंतांची सेवा करतात. तर आपण वाचलं होतं बघा, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी, हे तीन प्रकारचे जे भक्त होते ते काय आहेत? भौतिक कामना होत्या, आर्त होता तो दुःखी होता, जिज्ञासू होता त्याला काहीतरी जाणण्याची इच्छा होती, अर्थार्थी होता त्याला धन हवं होतं. तर हे लोक आहेत ते काय भौतिक कामनेसहित भगवंतांची सेवा करतात. त्यानंतर त्यांना इंद्रिय उपभोग प्राप्त होतात आणि त्यानंतर ते भगवंतांना शरणागत होतात आणि मग भगवंतांना प्राप्त करतात. दुसरं या सातव्या अध्यायात वाचलं की भौतिक कामनेसाठी जे लोक देवतांची उपासना करतात ते कधी देवतांच्या लोकामध्ये जातात, तर त्यानंतर पुन्हा पुण्य संपल्यावर त्यांना पुन्हा या भौतिक जगतातच म्हणजेच या पृथ्वीवर जन्म घ्यायला लागतो. म्हणजेच देवतांचे उपासक आहेत ते फिरून फिरून या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातच फिरत असतात, अडकून पडलेले असतात, याच भौतिक जगतात ते राहतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की हे जे तीन प्रकारचे लोक आहेत, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी, ज्यांचं वर्णन सातव्या अध्यायात आपण काही श्लोकांपूर्वी वाचलं होतं, तर असे जे लोक आहेत ते भगवंतांची भक्ती करतात, तर भगवंत त्यांच्या कामना इच्छा आहेत त्या सगळ्या शुद्ध करतात. त्यांना काहीही पाहिजे तरी ती लोक कशी आहेत, भगवंतांचा आश्रय घेणारी आहेत आणि भगवंतांना शरणागत झाल्यामुळे भगवंत त्यांच्या इच्छा कामना आहेत त्या सगळ्या शुद्ध करतात. तर असे हे जे तीन प्रकारचे आहेत, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, ते ज्ञानी स्तरावर येतात. ज्ञानी स्तरावर येतात म्हणजे काय आहे, त्यांना आता ज्ञान प्राप्त झालं आहे. जसं आपण 7.19 या श्लोकात वाचलं, सगळेच काढूया 7.19 श्लोक. त्यामध्ये भगवंत म्हणतात की बहुनाम जन्मनाम अंते, असे जे तीन प्रकारचे आहेत लोक, कोण आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, असे हे लोक आहेत ते बहुनाम खूप सारे जन्म घेतात, अनेक सारे जन्म आणि मृत्यूनंतर जन्मान अंते ज्ञानवाम माम प्रपद्यते, त्यांना ज्ञान प्राप्त होतं, वास्तविक ज्ञान कळतं त्यांना आणि ते प्रपद्यते, भगवंतांना शरणागत होतात. तर त्यांनी काय जाणलं आहे, वासुदेव सर्वमिती, भगवान श्रीकृष्ण आहेत तेच काय आहेत, सर्वमिती म्हणजे सर्व कारण कारण आहेत भगवंत, हे जाणून ते भगवंतांना पूर्णपणे शरणागत आहेत. तर असे महात्मा सुदुर्लभ आहेत असं 7.19 मध्ये सांगितलंय. तर ती अवस्था कोणाची आहे, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थींची आहे. जे भौतिक कामना आहेत म्हणून भगवंतांना शरण आलेत, भगवंत त्यांच्या इच्छा शुद्ध करतात आणि ते अशाच ज्ञान स्तरावर येत आहेत की त्यांना कळलंय की आम्ही भगवंतांचे दास आहोत, भगवंतांचे मी सेवक आहे, भगवंतांची ते सेवा करतात आणि मग ते भगवत धामात जातात. एवढं सांगितलं श्रील बलदेव विद्याभूषण. आणि ते पुढे समजवतात की या श्लोकात आणखीन एका सकाम भक्ताचं वर्णन आहे. जसं आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी हे सकाम भक्त होते, तर या 29व्या श्लोकामध्ये सुद्धा एक सकाम भक्ताबद्दल सांगितलं आहे. तर भगवंत म्हणतात की हे असे जे लोक आहेत ते जरा मरण मोक्षाय माम आश्रित्य यतंतीये, म्हणजे ते केवळ जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून मुक्त होण्यासाठी माझ्या विग्रहांचं पूजन करतात, मला प्रणाम करतात आणि माझ्यासाठी ते इतर कार्य करतात. तर असे हे जे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल वैष्णवाचार्य म्हणतात की मोक्षाची कामना करणारी ही जी लोक आहेत त्यांना सकाम भक्त म्हटलेलं आहे, कारण की त्यांना मोक्ष मिळायला पाहिजे ही कामना, इच्छा आहे. त्यांची ही कामना करण्यामागे ध्येय काय आहे? मला ही माझी जी दुःख आहेत या जीवनात मला सामोरं जायला लागतायत, ती दुःख संपवायची आहेत. आणि दुसरी त्याची इच्छा आहे की मला सुख प्राप्त करायचं आहे. म्हणजे त्याची भावना काय आहे? आत्मेंद्रिय प्रीती वांछा तारे बोले काम. तर स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा तो विचार करतो आहे, त्याला काम म्हटलं जातं. तो कामना करतो आहे, म्हणजेच तो भगवंतांचा आश्रय घेतोय, पण एक काही इच्छा घेऊन. तर असा व्यक्ती आहे त्याला मोक्षकामी म्हटलेलं आहे. पण तरीही या श्लोकात भगवंत त्याला म्हणतायत बुद्धिमान. तो कसा आहे व्यक्ती? बुद्धिमान आहे. का? कारण त्याने भगवंतांचा आश्रय घेतला आहे आणि तो भगवंतांचा पूजन करतो आहे.
तर विराम द्यायची वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.